शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहतोय हरभरा पिकामधील तणनाशक, तण नियंत्रण. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना हरभरा पिकाची पेरणी करायची, लागवड करायची आहे आणि या हरभरा पिकामधील तणमुक्त असं हरभरा पीक जगवायचे आणि हरभऱ्याचं भरघोस उत्पादन घ्यायचं. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरभरा पिकासाठी तणनाशक फवारणी याची माहिती घेऊन आलो. हे तणनाशक आहे तरी कोणतं, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला लागवड पेरणी केल्यानंतर हरभरा उगून आल्यानंतर असं कोणतंच तणनाशक नाही, त्यामुळं आपल्याला हरभरा पिकाला लागवड पेरणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तण नियंत्रण तणनाशक फवारणी करायची. प्री इमर्जन्स म्हणजे हरभरा उगवायच्या आधीच जे गवत आहेत तर यांचं बीजनाशक आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आता हरभऱ्याला नेमकी तणनाशक फवारणी करते वेळी कोणती तणनाशके घ्यावी, तर दोन महत्वाची तणनाशक सांगतोय. पहिलं तणनाशक सांगतोय तर ते म्हणजे अदामाचं एलियस, एक एकरसाठी बाराशे मिली आणि प्रतिपंपासाठी एकशे वीस मिली याप्रमाणे घेऊन याची फवारणी करायची. पण कधी? हरभऱ्याची पेरणी केली आणि आता पाणी भरलंय लगेच अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओल्या रानात फवारणी करा किंवा पेरणी झाल्यानंतर कोरड्या रानात फवारणी करा आणि नंतर न पाणी भरा. आता हरभऱ्याला दुसरं महत्वाचं तणनाशक सांगते वेळी सुमिटोमो कंपनीचं मॅक्स फवारणी करायची. फवारणी करते वेळी लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस तासाच्या आत हरभऱ्याची पेरणी झाल्यानंतर, पेरणी केल्यानंतर लगेच करा, नंतर पाणी भरा किंवा पेरणी केल्यावर पाणी भरा आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओल्या रानात ही फवारणी करू शकता. हीच महत्वाची दोन तणनाशके आपण हरभरा पिकाला करू शकतो. आणि हरभरा उगून आल्यानंतर मिनिमम चाळीस दिवसापर्यंत तुमचा हरभरा तणमुक्त राहणार आहे आणि चाळीस दिवसानंतर तुमचा हरभरा डेव्हलप झाला की तण तणांचा आपोआप बंदोबस्त होणार आहे, कारण तणांना लागतं सूर्यप्रकाश आणि तोपर्यंत तुमचं हरभरा हा झाकळून जाणार आहे आणि तण उगवणारच नाही.
किंवा जी उगवली ती वाढणार देखील नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरभरा पिकामधील तणनाशक फवारणी कधी केली पाहिजे, कोणती केली पाहिजे आणि यामुळं तुम्हाला कशा पद्धतीने फायदा होणार आहे आणि निश्चितच हरभऱ्याचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने निघणार आहे, ही माहिती आवडली असेल, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.